प्रभाग क्रमांक 4 ऐरोली, आमचे ऐश्वर्या अंकुश सोनावणे, मनोज हळदणकर, सौ हेमांगी अंकुश सोनावणे आणि श्री मनोहर कृष्णा मढवी, म्हणजे आम्ही एम.के. मढवी म्हणतो, चारही शिवसेनेचे उमेदवार या प्रभागामध्ये ही नवी मुंबईची महानगरपालिका लोकाभिमुख करण्याकरता ही शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहेत. नगरसेवक मंडळी आहेत, या विभागाचा कायापालट त्यांनी केलेला आहे आणि या नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाकरता आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी नवी मुंबईमध्ये केलेल्या कामं घेऊन आज लोकांसमोर ते उतरलेले आहेत. लोकांनी, नागरिकांनी आणि मतदारांनी, जो मतदार राजा आपण म्हणतो, त्यांनी प्रचंड बहुमताने ही नवी मुंबईची महानगरपालिका कुठल्या तरी एका कुटुंबाच्या हातातून, एकाधिकारशाहीतून बाहेर काढण्याकरता प्रचंड बहुमताने या उमेदवारांना विजयी करा आणि शिवसेनेचा भगवा झेंडा, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आहे, प्रभू रामचंद्रांचा भगवा झेंडा आहे, तो डौलाने फडकवण्याकरता आमच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे खासदार म्हणून मी या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करीत आहे.